तुम्ही आलता हॉटेलवर, तुमचा व्हिडिओ पण व्हायरल केलता, 2 लाख लोकांनी बघितला.
हो गया, चला जाऊ द्या.
नाही नाही, तुमचे म्हणजे भाग्यश्री नावाची लय मोठी चर्चा आहे महाराष्ट्रात, ब्रँड होऊन बसलाय भाग्यश्री हॉटेल, लय मोठं नाव झालं. आणि मांसाहारी क्षेत्रात नाव करा ते हॉटेल जयशंकर त्यांनी चिवडा चटणी आणि कुंदा चहामध्ये केलं. तर तुमचं नाव मांसाहारी म्हणलं का भाग्यश्री.
ते
हा, तिथं आता तुम्ही पण ते आम्ही तुमच्या रील बघतो सारखे, ते सजना चित्रपटाच्या जोडीला या तिकीट जावा, त्यांनी पण हॉटेलला तसंच केलं, चहा चिवडा नाश्ता फुकट केलता त्यांनी.
चला म्हणत होतो मी आलो.
त्यांच्या वडिलाची भूमिका ते पिक्चरमध्ये सजना मुलीच्या वडिलाची भूमिका हे केली त्यांनी ना चित्रपटामध्ये. तुम्ही सगळी टीम गेलता, तिरंगाचे मालक सत्या तुम्ही मालक, तुम्ही याला गेलेला लॉन्चिंगला पिक्चर.
जायला तिथं
नाशिकवरून आलोय आता.
Thank you मालक, धन्यवाद.
आणि जास्त का पलीकडे
पलीकडे इकडल्या साईड, इकडल्या साईडला असतो, तिकडे रुद्राक्ष मालक असतो.
मोहोळकडे जात जाताना मी त्या दिवशी थांबलो
हा, मोहोळकडल्या जाताना मी पलीकडल्या साईडला असतो, इकडल्या साईडला घर आहे आमचं, पलीकडल्या साईड
मोहोळकडे जाताना असता का येताना?
नाही नाही, जाताना जाताना असतो.
त्याच त्या दिवशी तिथं थांबून चहा पिऊन गेलो पलीकडे बी जाताना.
हो, आमचा भाऊ ते रुद्राक्ष आलता छोटा.
ते सारखं तिथं म्हणजे त्या पेरीला गेलो का 100% गाडी तिथे गेलेली असते.
हा, आता ते तुमचं त्यांचं रिलेशन झालंय सजना चित्रपटामुळं. हो, तुम्ही सगळी एकाच टीम मधली लोक आहे.
कसं असते, त्यांचा व्यवसाय त्यांच्या जागेवर मोठा आहे, माझा व्यवसाय माझ्या जागेवर.
तुमच्या जागी तुम्ही पण त्यांचं कसं आहे, त्यांच्या आई वडिलाचं नाव होतं, तुमचं काय ना तुम्ही स्वतः निर्माण केलेलं होतं.
म्हणून तर मी माझ्या पुरीचं नाव निर्माण केलं. नाही नाही,
लय मोठं नाव आहे, म्हणजे महाराष्ट्रातलं टॉपचं नाव भाग्यश्री हॉटेलचं झालं.
तेच करायचं, अजून करायचंय अजून.
फार मोठं. तुम्ही उंचीवर आता सध्या फार मोठ्या उंचीवर आहे आणि उंचीवर असताना पाय जमिनीवर आहे, हे सध्या तुमचा साधेपणा बघतोय आम्ही.
कसं असतं तेव्हा आता उंची भेटली म्हणून का पळत जायचं का?
हा, तर
जिथं आपल्या लेवलला तिथंच राहून चालत राहायचं, फक्त नाव टिकवायचं, नाव खराब झालं नाही पाहिजे,
तो त्यांनी काळजी पण घेताय, म्हणजे शून्यातनं विश्व निर्माण केलंय तुम्ही.
तेच महत्व आहे. करावं लागतंय त्याला,
एका वेटरपासून प्रवास मालकापर्यंत आणि कोट्याधीशाचा प्रवास आहे हा.
त्याला करावं लागतंय सगळं जाण्याची स्वतः मेहनत केल्याशिवाय काय होत आणि लोकांना.